नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण GCC-TBC 30 word per minute या परीक्षेसंदर्भात खूप महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच आपला Statement Writing. या स्टेटमेंट रायटिंगच्या संदर्भातच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे. जर का आपण चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अधिक वेळ न लावता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर पहा मित्रांनो, GCC-TBC 30 word per minute या परीक्षेच्या संदर्भाने आपण चर्चा करीत आहोत आणि यामध्ये आपण Statement Writing या प्रश्नाकडे प्रकर्षाने पाहत आहोत. या स्टेटमेंट रायटिंगसाठी आपल्याला एकूण मार्क आहेत 15, तर पास होण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त 6 मार्कांची आवश्यकता आहे. तर पहा मित्रांनो, आपल्याला यासाठी वेळ आहे पूर्णपणे 20 मिनिटे. तर या 15 मार्कांचं विभाजन आपल्याला टायपिंगसाठी 7.5 मार्क आहेत, तर प्रेझेंटेशनसाठी 7.5 आणि टायपिंगमध्ये प्रत्येक चुकीसाठी आपल्याला मित्रांनो अर्धा मार्क वजा होणार आहे आणि 15पेक्षा अधिक चुका असतील तर आपल्याला थेट 0 मार्क मिळणार आहे. चुका म्हणजे काय नक्की? स्पेलिंगमध्ये चूक होणे, चुकीचा शब्द टाईप करणे किंवा एखादा शब्द अपूर्ण टाईप करणे, या सर्व गोष्टी म्हणजेच आपल्या चुका आहेत, ज्यामध्ये 1000 सेपरेटर देखील आपला येतो. म्हणजेच 1000ला सेपरेट करण्यासाठी आपण कॉमा वापरतो, कॉमा देखील चुकीच्या पद्धतीने येऊ शकतो. त्याचबरोबर काही प्रेझेंटेशनसाठी देखील आपल्याला मार्क आहेत. प्रेझेंटेशनसाठीचे मार्क पहा मित्रांनो, हेडिंगला बोल्ड करणं, अंडरलाईन करणं, मर्ज करणं याच्यासाठी 2 मार्क आहेत, तर कोलमच्या हेडिंगला सेंटर अलाइनमेंट करणं या सर्व गोष्टींसाठी 2 मार्क आहेत. अलाइनमेंट करणं सेंटर असेल किंवा मिडल असेल याच्यासाठी आपल्याला अर्धा मार्क आहे, तर कॉलमची विड्थ, बॉर्डर आणि व्हर्टिकल अलाइनमेंट या सर्वांसाठी 1 मार्क आहे. स्टेटमेंट टायपिंग करत असताना ज्या ठिकाणी ते सुरू आहे तिथूनच सुरू करायचं आहे, म्हणजे B3 मधूनच सर्वात अगोदर आपण मेन हेडिंग टाईप करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर प्रत्येक कॉलम हेडिंग स्वतंत्रपणे स्वतंत्र कॉलममध्ये टाईप करायचं आहे. सिरियल नंबर आणि विवरण टाईप केल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की सर, मराठी अंक असल्यास आम्ही काय करू आणि इंग्लिश असल्यास काय करू? तर पहा मित्रांनो, मराठी अंक असतील तर तुम्ही कीबोर्डच्या वरतीच फंक्शन कीजच्या वरती आपल्याला जे नंबर आहेत ते नंबर वापरायचे आहेत आणि इंग्लिशसाठी आपल्याला राईट साईडला जे काही नंबर आहेत आपल्या कीबोर्डवरती ते हाताने वापरायचे आहेत.
फॉर्मॅट करण्याची प्रक्रिया अशी असेल की अगोदर सिरियल कॉलमचा योग्य तेवढी विड्थ करायची आहे, त्यानंतर पर्टिक्युलरची आणि शेवटच्या 3 कॉलमची एकसारखीच विड्थ करायची आहे. याच्यानंतर मेन कॉलम, मेन हेडिंग जे आहे ते बोल्ड आणि अंडरलाईन, मर्ज अँड सेंटर करायचं आहे. त्याचबरोबर सर्व कॉलमच्या हेडिंग बोल्ड आणि सेंटर. यानंतर सिरियल नंबर जे आहेत आपले सेंटर अलाइनमेंट करायचे आणि मेन हेडिंग सोडून सगळ्यांना ऑल बॉर्डर अप्लाय करून त्याच्यानंतर सर्वात शेवटी व्हर्टिकल आणि मिडल अलाइनमेंट द्यायची आहे. महत्त्वाची टिप आहे मित्रांनो, स्टेटमेंट टाईप करताना कोणत्याही चुका जर तुमच्या स्पेलिंग मिस्टेक असतील तर तो विद्यार्थी म्हणजेच आपण त्या चुका दुरुस्त करू शकतो.
तर पहा मित्रांनो, आता आपण थोडीशी थेरॉटिकली माहिती पाहिली. आता आपण प्रत्यक्षात याचा प्रॅक्टिकली कसा वापर करायचा हे इथून पुढे पाहणार आहोत. तर सुरू करूया आता आपण लगेच प्रॅक्टिकली या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं.
तर पहा मित्रांनो, आपण आता लगेचच प्रॅक्टिकली या सर्व गोष्टींचा विचार करत आहे. सर्वात अगोदर B3 मध्ये मी हेडिंग टाईप करत आहे. जे काही आपल्या स्टेटमेंटचं हेडिंग आहे ते हेडिंग टाईप केल्याच्या नंतर एक्स्ट्रा स्पेस न देता एंटर द्यायचा आहे. कुठेही एक्स्ट्रा स्पेस मी दिलेला नाही. स्पेस दिल्यानंतर मी एंटर दिलेला आहे. आणि याच्यानंतर B5 मध्ये मी सिरियल नंबर हे हेडिंग माझं टाईप केल्याचे आहे. टाईप केल्याच्या नंतर आपण कीबोर्डवरून टॅब की बटन दाबून पुढच्या कॉलममध्ये जाऊ शकतो. मित्रांनो, टाईप करा आणि सरळ सरळ आपल्या कीबोर्डवरचं टॅब हे बटन दाबा. त्याच्यानंतर दुसऱ्या कॉलमचे हेडिंग मी टाईप करत आहे. कॉलमचे हेडिंग टाईप केल्यानंतर टॅब हे बटन दाबा किंवा तुमच्या कीबोर्डवरती नेव्हिगेशन बटन आहे 4, त्याचाही तुम्ही वापर करू शकता. पूर्णपणे हेडिंग टाईप झाल्याच्या नंतर आपण सिरियल नंबर टाईप करायला घेतोय. पूर्णपणे प्रॉपर कीबोर्डचा वापर करायचा आहे, कुठेही शॉर्टकट मारायला जायचं नाही मित्रांनो. पूर्णपणे प्रॉपर टाईप करून घ्यायचं आहे. याच्यानंतर मी नेम ऑफ डिस्ट्रिक्ट थोडंसं स्पीड वाढवलेलं आहे. मी व्हिडिओ एडिट करत असताना हा स्पीड वाढवलेला आहे, मी टाईप करत असताना स्पीड वाढवलेला नाही, हे लक्षात ठेवा. कदाचित तुमचा गैरसमज होऊ शकतो, सरांचं जास्तीचं स्पीड आहे. नाही मित्रांनो, हे व्हिडिओ एडिट करताना मी वाढवलेलं आहे. याच्यानंतर मी ज्या काही अमाऊंट आहेत या अमाऊंट प्रॉपर कीबोर्डवरून 1000 सेपरेटर वापरून करायचे आहेत. कीबोर्डवरून आपण कॉमाचा वापर करायचा आहे, कुठेही फॉर्मॅटिंग टूलचा वापर करायचा नाही मित्रांनो.
पूर्णपणे मी कीबोर्डचा वापर करून हे सर्व टाईप करत आहे आणि प्रॉपर कीबोर्डचाच वापर करा मित्रांनो. अनेक विद्यार्थी फॉर्मॅटिंगचा वापर करतात, परिणामी 0 मार्क मिळतील. पूर्णपणे आपलं स्टेटमेंट टाईप झाल्याच्या नंतरच आता आपण फॉर्मॅटिंगकडे येत आहे. छानपैकी सर्वात पहिला जो कॉलम आहे या कॉलमची विड्थ योग्य तेवढी करून घ्या. त्याच्यानंतर 2 नंबरचा जो काही कॉलम आहे आपला त्याची विड्थ किती करायची, जोपर्यंत सर्व नावं आपल्याला व्यवस्थित दिसत नाहीत. याच्यानंतर शेवटचे 3 कॉलम पकडायचे आणि तिघांची ॲट वन टाइम विड्थ वाढवायची आहे मित्रांनो. तुम्ही जर वेगवेगळी विड्थ वाढवली तर मार्क मिळत नाही. तिघांना सोबत पकडायचं आणि सोबतीच विड्थ वाढवायची. त्याच्यानंतर आपलं हेडिंग जे आहे ते पकडायचं, त्याला अलाइनमेंटला जायचं आणि मर्ज अँड सेंटर करायचं आहे. मर्ज अँड सेंटर केल्यानंतर त्याला आपल्याला करायचं आहे बोल्ड आणि अंडरलाईन. त्याच्यानंतर आपल्या टेबलचा जो काही हेडिंगचा पार्ट आहे, serial number, name of district, या हेडिंगला पकडायचं आहे आणि त्याला बोल्ड करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपले जे काही सिरियल नंबर आहेत, आणि आपलं हेडिंग या दोघांनाही आपल्याला सेंटर अलाइनमेंट करायचं आहे. मी आता पूर्ण हेडिंगला सेंटर अलाइनमेंट केलेलं आहे. त्याच्यानंतर आपले सिरियल नंबर जे आहेत याला सिलेक्ट करायचं आणि त्याच्यानंतर याला सेंटर अलाइनमेंट करायचं आहे. आणि पूर्ण आपला जो काही टेबल आहे मेन हेडिंग सोडून पूर्ण टेबलला सिलेक्ट करायचं. Then after all border apply करायचे आहे. ऑल बॉर्डरवरती क्लिक. आता शेवटची स्टेप म्हणजे पूर्ण स्टेटमेंट सिलेक्ट करायचं आहे आपल्याला मित्रांनो, पहिल्या हेडिंगपासून, आणि याला द्यायची आहे मिडल अलाइनमेंट, मिडल अलाइनमेंट आणि 100% आपला स्टेटमेंट कंप्लीट झालेला आहे.
तर पहा मित्रांनो, आता आपण प्रॅक्टिकली आणि थेरॉटिकली दोन्ही पद्धतीनं स्टेटमेंट रायटिंगबद्दल चर्चा केली. नक्कीच तुम्ही याचा चांगला सराव करा, नक्कीच तुम्हाला आउट ऑफ मार्क पडतील. अधिक काही अडचणी असतील, काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये या. तुमच्या कमेंटनुसार आम्ही पुढचा कंटेंट नक्की तुमच्यासाठी घेऊन येऊ. धन्यवाद.